चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, पेपर कसा सोडवायचा, दहा February दोन हजार सव्वीस आपला पहिला पेपर असणार आहे, तो इंग्लिशचा असणार आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांना इंग्लिशचा पेपर हा पहिला असल्यामुळे कसा सोडवायचा, कसं टाईम मॅनेज करायचं, भरपूर क्वेश्चन असतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टाईम कसा मॅनेज करायचा हे तर मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. ज्यांनी video पाहिला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यांनी जाऊन पाहून घ्यायचं आहे. आणि पेपर कसा सोडवायचा, तर आज आपण या ठिकाणी अनसीन पॅसेज कसं सोडवायचं ते पाहणार आहोत. कारण मागील व्हिडिओमध्ये दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका आपण घेतलेली होती आणि त्यामध्ये पहिला जो पॅसेज होता तो कसा सोडवायचा ते आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. आज मी तुम्हाला अनसीन पॅसेजवरती ठीक आहे थोडंसं मार्गदर्शन या ठिकाणी सांगणार आहे किंवा करणार आहे. तर बघा, अनसीन पॅसेजमध्ये तर आपल्याला माहिती आहे की अनसीन पॅसेज हा कोणताही येऊ शकतो. आता मी दोन हजार तेवीसची प्रश्नपत्रिका घेतली की बावीसची घेतली की कोणतीही घेतली तर तो सेम पॅसेज तर येणार नाही आहे, दुसराच पॅसेज येणार आहे. हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अनसीन पॅसेज म्हणजे हा बाहेरूनच पॅसेज येतो आणि तो आपल्याला माहीत नसतो. तर तो कशा पद्धतीने सोडवायचा ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. म्हणजे अनसीन पॅसेज आपण कशा पद्धतीने सोडवून चांगले पै चांगले बाराच्या बारापैकी मार्क आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीने भेटू शकतात हे आपण या ठिकाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर video पूर्ण बघायचा आहे, स्किप करायचा नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, आता या ठिकाणी ना एक अनसीन पॅसेज आलेला आहे आणि तो पॅसेज आहे मेडिकल टुरिझमवरती. सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, अनसीन पॅसेज सोडवताना आता तुम्हाला बारा मार्क जर पाहिजे तर काय करायचं, सर्वात पहिले आपण काय करायचं की हा जो पॅसेज आहे तो नीट वाचून घ्यायचा. ठीक आहे, तर पॅसेज नीट वाचल्यामुळे काय होईल की कुठे काय गोष्टी आहेत, ठीक आहे, कोणतं वाक्य कुठे आहे हे तुम्हाला लक्षात येणार आहे. कारण पुढचा जो प्रश्न आहे तो आपल्याला या ठिकाणी ह्याच्यावरूनच आपल्याला सोडवायचा आहे. आता जास्तीत जास्त ह्याच्यावरती जो फोकस आहे तो आहे मेडिकल टुरिझमवरती. म्हणजे हा जो पॅसेज आहे तो मेडिकल टुरिझमवरती हा पॅसेज आहे, म्हणजे प्रश्न जे असतील तेही त्याच्यावर आधारित असणार आहेत. तर आपण सर्वात पहिले काय केलं की मेडिकल टुरिझमला म्हणजे जो इम्पॉर्टंट टॉपिक होता त्याला आपण अंडरलाईन करून ठेवलं. आपल्याला माहिती पडलं की हा जो पॅसेज आहे तो कशावरती आहे, तर तो पॅसेज आहे मेडिकल टुरिझमवरती. आता आपण ह्याचे क्वेश्चन पाहून घेऊया कशा पद्धतीने दोन हजार तेवीसमध्ये अनसीन पॅसेज आला होता आणि कसे प्रश्न आले होते ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया लगेचच. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कसा प्रश्न विचारलेला आहे, कंप्लीट the web. म्हणजे ह्या ठिकाणी हे जे बॉक्सेस दिसत आहेत, ठीक आहे, हे तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत. Infection of diseases possible through medical tourism. Medical टुरिझममुळे infection diseases कोणकोणते पॉसिबल आहेत ते आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. मग हे सगळे जे आहेत, ठीक आहे, हे सगळे ऑप्शन तुम्हाला कुठे भेटणार आहेत तर तुम्हाला पॅसेजमध्येच भेटणार आहेत, दुसऱ्या ठिकाणी कुठे जाऊन शोधायचं नाही. पॅसेजमध्येच तुम्हाला सगळे उत्तर या ठिकाणी भेटणार आहेत. कोणकोणते इन्फेक्शन मेडिकल टुरिझममुळे पसरू शकतात, तर ह्याचं जो उत्तर आहे ते तुम्हाला कुठे सापडणार आहे तर पॅसेजमध्ये सापडणार आहे. आपण लगेच पुढे पुढचा प्रश्न पाहूया. Complete the following statement with the help of information provide in the extract. आता या ठिकाणी तुम्हाला दोन वाक्य दिलेले आहेत आणि हे दोन वाक्य या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, कंप्लीट करायचे आहेत. ही वाक्य इनकम्प्लीट आहेत. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचं आहे, हे वाक्य हे वाक्य कुठे आहे पॅसेजमध्ये ते शोधायचं आणि मॅच करायचं आहे. ठीक आहे. आता बघा, पहिला काय पहिला जो प्रश्न आहे तो कसा आहे की building up natural immunity is must for all because. ठीक आहे. आता पुढचं दिलेलं नाही आहे, पुढे काय दिलेलं आहे तुम्हाला? डॅश दिलेला आहे. म्हणजे ह्याचं उत्तर तुम्हाला मॅच करायचं आहे. कशामध्ये मॅच करायचं आहे? तर आपला जो पॅसेज आहे त्यामध्ये मॅच करायचं आहे. मग आपल्या पॅसेजमध्ये या ठिकाणी आपल्या पॅसेजमध्ये या ठिकाणी बघा दिलेला आहे तुम्हाला या ठिकाणी बघा, to diseases without having built up natural immunity can be a hazard for weak individual. म्हणजे उत्तर काय येणार आहे? वीक इंडिव्हिज्युअल हे उत्तर येणार आहे. म्हणजे पॅसेजमध्येच तुम्हाला पुढचं वाक्य या ठिकाणी दिलेलं असणार आहे. ठीक आहे. मॅच करायचं आहे तुम्हाला त्या पॅसेजमधलं जो आन्सर आहे आणि तुमचा जो क्वेश्चन आहे त्यामध्ये काय करायचं आहे? मॅच करून पाहायचं आहे. इम्युनिटी शब्द आलेला आहे बघा या ठिकाणी. तर अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी उत्तर कसं लिहायचं आहे. ठीक आहे. इम्युनिटी शब्द बघा या ठिकाणी प्रश्नामध्ये सुद्धा आलेला आहे. ठीक आहे. बिल्डिंग अप आहे तर त्या ठिकाणी बिल्डअप आहे. अशा पद्धतीने काय करायचं आहे की आपल्याला मॅच करायचं उत्तर आणि या ठिकाणी आपण लिहिणार वीक इंडिव्हिज्युअल. असं उत्तर तुमचं या ठिकाणी लिहिलं की तुम्हाला एक मार्क हा नक्कीच भेटणार आहे. दुसरा आहे, the concept of medical tourism can not be much successful in India because. आता त्यांनी काय सांगितलं आहे की मेडिकल टुरिझम मेडिकल टुरिझम जो आहे तो इंडियामध्ये सक्सेस नाही होऊ शकत, नाही होणार. तर का होऊ शकत नाही आहे? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इंडिया हा एक असा आपला देश आहे ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त गरीब लोक राहतात. ठीक आहे. म्हणजे लो लो कॅटेगरीचे जी लोक आहेत ती जास्तीत जास्त राहतात. म्हणजे काय की ते सकाळी जे कमवतात ते संध्याकाळी आपलं पोट भरण्यासाठी यूज करत असतात. असे जे आहेत लोक, असे पीपल्स हे इंडियामध्ये जास्त आहेत. तर त्यांना इंडियामध्येच फिरायला त्यांच्याकडे पैसे नाही आहेत, तर ते मेडिकल टुरिझम कसे काय घेऊ शकतात? ठीक आहे. तर म्हणूनच इंडियामध्ये ते सक्सेस होणार नाही. पुढचा जो प्रश्न आहे तो आहे complete the following table with reference to the statement medical tourism is a mix blessing. आता या ठिकाणी काय दिलेलं आहे बघा, मेडिकल टुरिझमच दिलेलं आहे, पण या ठिकाणी पॉझिटिव्ह एक्सपेक्ट कोणते आहेत आणि नेगेटिव्ह एक्सपेक्ट कोणते आहेत. तर हे पॉझिटिव्ह एक्सपेक्ट दोन आणि नेगेटिव्ह एक्सपेक्ट हे सुद्धा तुम्हाला पॅसेजमध्येच उत्तर सापडणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा प्रश्न या ठिकाणी इथे काय करायचं तुम्हाला, पॉझिटिव्ह आणि नेगेटिव्ह जे पण पॉईंट्स आहेत मेडिकल टुरिझमचे ते तुम्हाला पॅसेजमध्ये सापडणार. दोन इथे लिहायचं आणि दोन इथे लिहायचं, म्हणजे दोन मार्क तुमचे फिक्स होऊन जातील. पुढचा जो प्रश्न आहे, we need to promote the concept of wildlife tourism in India. State whether you agree or disagree with the statement. Mention any two arguments. आता या ठिकाणी बघा, तुम तुम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही या गोष्टीला ॲग्री आहात का डिसॲग्री आहात. आता wildlife tourism in India हे आपल्या इंडियामध्ये हा कन्सेप्ट आपल्याला गरज आहे का या कन्सेप्टची, तुम्हाला काय वाटतंय? जर हो वाटत असेल तर तुम्ही लिहायचं अग्री आणि जर नाही वाटत असेल तर तुम्ही तुम्ही लिहिणार डिसॲग्री. पण मला या ठिकाणी डिसॲग्री वाटते. मी या वाक्याशी स मी डिसएग्री आहे, कारण आपल्याला वाईल्ड लाईफ टुरिझमची इंडियामध्ये सध्या तरी गरज नाही आहे. मला असं का वाटतंय? कारण मला असं वाटतंय की आपल्याला वाईल्ड लाईफ टुरिझम ऐवजी जर आपल्याला इम एम्प्लॉयमेंट या ठिकाणी दिलेत तर अतिशय बेस्ट होईल. तर या ठिकाणी गव्हर्नमेंट काय करतो की प्रत्येक वर्षी असा प्रश्न टाकतच असतो, जेणेकरून त्यांना माहिती पडणार आहे की आता समजा शंभर टक्के विद्यार्थी बसलेले आहेत एक्झामला, तर त्याच्यापैकी किती टक्के विद्यार्थ्यांनी ॲग्री म्हटलं आणि किती टक्के विद्यार्थ्यांनी डिसॲग्री म्हटलं आहे. त्याच्यावरून त्यांना समजतं की हा जो प्लॅन आहे किंवा हा जो कन्सेप्ट आहे तो आपण इंडियामध्ये आणू शकतो की नाही, तर ह्याच्यावरून त्यांना समजतं. म्हणून असा प्रश्न हा येऊ शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीचाही प्रश्न विचारू शकतो किंवा असाही प्रश्न येऊ शकतो. म्हणून अशा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्ही थोडंसं स्वतःच्या मनाने, ठीक आहे, उत्तर देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. तुम्ही ॲग्री असेल तर येस I agree लिहायचं आणि डिसॲग्री असेल तर जर ॲग्री नसाल तर तुम्ही या ठिकाणी डिसॲग्री लिहायचं. आणि उत्तरामध्ये तुम्हाला या ठिकाणी थोडंसं मेन्शन करायचं आहे की का तुम्ही डिसॲग्री आहात आणि का तुम्ही ॲग्री आहात. आता ॲग्री कशाला तुम्ही असू शकतात, तर बघा वाईल्ड लाईफचे काही फायदेसुद्धा होऊ शकतात आपल्याला, की लोकं जातील, लायन पाहतील, टायगर पाहतील, ठीक आहे, तर ह्याचा फायदा आपल्याला होऊ शकतो. आणि जास्तीत जास्त डिसॲग्री जर तुम्ही म्हटलं तर बघा डिसॲग्री का आहात, का आपण आहोत, कारण आपल्याला या ठिकाणी काय पाहिजे, सर्वात जास्त आपल्याला इंडियामध्ये एम्प्लॉयमेंटची जास्त गरज आहे. हां, वाईल्ड लाईफ टुरिझम नसला तरी हरकत नाही आहे, पण आपल्याला एम्प्लॉयमेंटची गरज आहे. कारण आता जर तुम्ही पाहिलं तर चांगले चांगले शिकलेले विद्यार्थी आहेत, घरी बसलेले आहेत, इंजिनिअरिंग करूनसुद्धा ते घरी बसलेले, एम्प्लॉयमेंट नाही आहे. तर आपल्या देशामध्ये आता सध्या एम्प्लॉयमेंटची खूप गरज आहे. ठीक आहे, वाईल्ड लाईफ टुरिझमची एवढी गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं उत्तर या ठिकाणी स्वतःचं मत या ठिकाणी तुम्ही दोन ते तीन ओळीमध्ये या ठिकाणी जर तुम्ही उत्तर मांडलं तर तुम्हाला त्या त्यामध्ये पूर्ण आउट ऑफ मार्क्स या ठिकाणी भेटू शकतात. आणि पुढचा जो प्रश्न असणार आहे तो विद्यार्थी मित्रांनो लँग्वेज स्टडीचा असणार आहे. आता बघा या ठिकाणी लँग्वेज स्टडीमध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की दोन हजार सव्वीसमध्ये जे पण विद्यार्थी परीक्षा देत आहेत त्यांनी काय करायचं आहे, प्रेझेंट परफेक्ट टेन्स आणि प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स हे दोन्ही टेन्स याचे फॉर्म्युले जे आहेत ते लक्षात ठेवूनच जायचं आहे किंवा हा टेन्स तुम्ही नीट अभ्यास करून जायचा आहे. आणि जर तुम्हाला टेन्समध्ये काही अडचण येत असेल तर त्याचाही video मी पूर्ण All टेन्सेस, बाराच्या बारा टेन्सेस आणि त्याचे फॉर्म्युलाज हे मी मराठीमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत, चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन केलेले आहेत. त्याचा व्हिडिओही मी बनवलेला आहे, डिस्क्रिप लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन, तुम्ही जाऊन चेक करून घ्यायचं आहे. तर दोन्ही टेन्स तुम्हाला या ठिकाणी करून जायचं आहे. आता हा प्रश्न जो आहे तो प्रेझेंट परफेक्टचा दिलेला आहे. आता बघा प्रश्न कसा आहे, Government of India is encouraging medical tourism in the country. Present perfect विचारलं आहे, मग प्रेझेंट परफेक्टमध्ये आपण काय वापरतो तर हॅव किंवा हॅज वापरतो आणि त्याच्यानंतर आपण व्ही थ्री वापरतो, म्हणजे वर्बचा तिसरा फॉर्म वापरतो. ठीक आहे, मग आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, त्याच्यानंतर आपल्याला हॅजचा वापर किंवा हॅवचा वापर करायचा आहे. पण या ठिकाणी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आहे म्हणजे आपण हॅज वापरणार, हॅव आणि हॅजपैकी आपण काय वापरणार आहे, हॅज वापरणार आहे. मग वाक्य पाहायचं, हॅजवाला वाक्य कोणतं आहे, मग या ठिकाणी हॅज बघा, हॅजवाले वाक्य जे आहे ते दोन आहेत. आता या ठिकाणी सीमध्ये बघा Government of India has been वापरलाय, तर बीन आपण कधी वापरतो, बीन हा आपण प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्समध्ये वापरतो, प्रेझेंट परफेक्ट टेन्समध्ये वापरत नाही. तर बीन आलं आहे म्हणून हा जो सेंटेन्स आहे तो चुकीचा ठरणार आहे. म्हणजे ऑप्शन करेक्ट कोणता आहे? तो डी आहे. Government of India has encourage. आता बघा, इनकरेज, इनकरेजिंग होता, त्याचं काय झालेलं आहे? इनकरेज झालं आहे, म्हणजे व्ही थ्री झाला की नाही? ठीक आहे, म्हणजे वर्बचा हा तिसरा फॉर्म आहे, म्हणजे हे बरोबर आहे. हॅज पण वापरलं आहे आणि वर्बचा तिसरा फॉर्म पण वापरला आहे, म्हणजे ऑप्शन डी जो आहे तो करेक्ट या ठिकाणी ठरणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न जो विचारलेला आहे तो आहे this may make this may make it difficult to deal with any complication. Identify the replace version of the statement using the auxiliary of certainty or या ठिकाणी बघा डेफिनेटनेस डेफिनेटनेससुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. सर्टनिटी, सर्टनिटी म्हणजे काय? निश्चितता. आणि डेफिनेटनेस म्हणजे काय? निश्चित. म्हणजे या ठिकाणी जो तुम्हाला ऑक्सिलरी वर्ब वापरायचा आहे तो निश्चिततेसाठी वापरायचा आहे. कोणत्याही जाती तुम्ही म्हणजे जो उत्तर तुम्ही या ठिकाणी निवडणार आहेत त्यामध्ये निश्चितता हे यायलाच पाहिजे. मग आपण या ठिकाणी आता निश्चितता कशामुळे, कोणत्या वर्बमुळे, कोणत्या ऑक्सिलरी वर्बमुळे आपण निश्चितता हे दर्शवू शकतो ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. मे म्हणजे काय? तर मे म्हणजे शक्यता आहे. ठीक आहे, या ठिकाणी होऊ शकते पण कन्फर्म नाही आहे ना. मे म्हणजे काय? शकणे, कन्फर्म नाही आहे, आपण असं सांगू शकत नाही की कन्फर्मच आहे. तर या ठिकाणी शक्यता आहे. ठीक आहे, आणि या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी? निश्चितता वापरायचं आहे. मग या ठिकाणी कॅनचा वापर केला आहे, म्हणजे कॅन हे शकणे ह्याचा अर्थ पण शकणेच होतो, म्हणजे कॅनचा हा जो वाक्य आहे तो इनकरेक्ट आहे. दिस माईट, तर माईट पण येणार नाही कारण मेचा जो दुसरा फॉर्म आहे तो माईट आहे, तर या ठिकाणी माईटसुद्धा येणार नाही, त्याचा अर्थ पण शक्यताच होतो. This will make it difficult. आता विलचा वापर आपण कधी करतो? तर विलचा वापर जेव्हा निश्चितता एखादी असेल, ठीक आहे, निश्चित गोष्टी असेल तरच आपण विल वापरतो ना. मग या ठिकाणी this will make it difficult to deal with any complication, will हा जो ऑक्सिलरी वर्ब आहे तो या ठिकाणी करेक्ट आहे, म्हणजे सी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. ठीक आहे, हॅव तर आपण या ठिकाणी वापरणारच नाही, have made हे येणारच नाही कारण या ठिकाणी वाक्यामध्ये मेडसुद्धा वापरलेलं आहे, म्हणजे हे इनकरेक्ट असणार आहे, म्हणजे सी ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असणार आहे. पुढचा जो प्रश्न या ठिकाणी दिलेला आहे तो आहे identify identify the words from the passage with the following meaning. आता या ठिकाणी ना तुम्हाला या प्रश्नाचा म्हणजे हे जे शब्द तुम्हाला दिलेले आहेत त्याचा मिनिंग तुम्हाला कुठे शोधायचा आहे? पॅसेजमध्ये शोधायचा आहे आणि तो पॅसेजमध्येच तुम्हाला या ठिकाणी सापडणार आहे. तर आपण ना ह्या सगळ्या शब्दांचा जो अर्थ आहे तो आपण पॅसेजमध्ये पाहायचा आहे. ठीक आहे, आता प्रत्येक शब्दाचा जो मिनिंग आहे, सेम मिनिंग आहे, तो आपल्याला कुठे सापडणार आहे? तर पॅसेजमध्ये सापडणार आहे. आता या ठिकाणी बघा ग्रोविंग इमेन्शनली म्हणजे बुमिंग, बुमिंग, ऑब्टेनिंग, तर या ठिकाणी सिकिंग येणार, थ्रेट म्हणजे रिस्क हॅझार्ड येणार, एबल टू अप्रोच किंवा पॉसिबल टू अप्रोच या ॲक्सेसिबिलिटी येणार. मग हे सगळे शब्द तुम्हाला कुठे सापडणार आहेत? तर पॅसेजमध्ये सापडणार आहेत, ते आपल्याला या ठिकाणी शोधावे लागणार आहेत.
बघा, हे सगळे शब्द या ठिकाणीच आहेत, पॅसेजमध्येच आहेत. म्हणजे जर तुम्हाला मिनिंग विचारलं तर ते सगळे मिनिंग कुठे असणार आहेत? तुमच्या पॅसेजमध्येच असणार आहेत. आता ह्यावरती मी जास्त डिस्कशन यासाठी करत नाही आहे कारण हाच पॅसेज तुम्हाला काही येणार नाही, हा अनसीन पॅसेज आहे. ठीक आहे, तुम्हाला अनसीन पॅसेज दुसरा येणार आहे, हा सेम असाच पॅसेज येणार नाही आहे. त्याच्यामुळे फक्त मी तुम्हाला कन्सेप्ट सांगते आहे, क्वेश्चन कसे येऊ शकतात आणि त्याचं उत्तर जे आहे, आन्सर आहे, ते आपल्याला कशा पद्धतीने शोधून लिहायचं आहे, एवढंच तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे अनसीन पॅसेजबद्दल. तर या ठिकाणी बघा, बूमिंग आहे, ठीक आहे, एक्वायरिंग शब्द दिलेला आहे या ठिकाणी. त्यानंतर बघा, ॲक्सेसिबिलिटी या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी जे शब्द आहेत, ठीक आहे, हे सगळे शब्दाचे मिनिंग जे आहेत ते तुम्हाला पॅसेजमध्येच सापडणार आहेत. ठीक आहे, आपल्याला दुसऱ्या ठिकाणी आपल्या मनाने उत्तर लिहायचं नाही, पॅसेजमध्ये सांगितलं म्हणजे ते पॅसेजमध्येच आपल्याला या ठिकाणी उत्तर भेटणार आहे. पुढचा जो प्रश्न असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तो Summary writingचा असणार आहे आणि Summary writing आणि पुढचा जो असणार आहे तो Mind Mapping. तर ह्याच्यामध्ये तीन तीन मार्क्स हे तुमचे नक्कीच फिक्स होणार आहेत, कारण Summary writing कशी करावी ह्याबद्दल मी एक स्पेशल video बनवलेला आहे. ठीक आहे, त्याची ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही जाऊन चेक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, Summary writing दिलेली आहे. Write a summary of the above extract with the suitable title with the help of the given points. आता हा जो तुम्हाला पॅसेज दिलेला होता ना, जो आपण आता सोडवला, त्याच्यावरून तुम्हाला Summary writing करायची आहे, म्हणजे मेडिकल टुरिझम. आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, Summary writing करताना सर्वात पहिले आपण टायटल देतो, हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जाऊन video तुम्ही पूर्ण चेक करून घ्यायचा आहे. आपल्याला या ठिकाणी टायटल द्यायचा असतो, तर टायटलमध्ये तुम्ही या ठिकाणी काय देऊ शकता? मेडिकल टुरिझम, कारण त्याच्यावरतीच हा पूर्ण पॅसेज आधारित आहे. ठीक आहे, तर टायटल द्यायचं आहे आणि Summary writing तुम्हाला या ठिकाणी थ्री टू फोर लाईन्समध्ये लिहायची आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला काही पॉईंट्स पण दिलेले आहेत. बघा, या ठिकाणी side effect of the medical tourism, response of the Indian population, ठीक आहे, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी पॉईंट्स दिलेले आहेत. म्हणजे ह्याच पॉईंट्सचा वापर करून तुम्हाला काय करायचं आहे? Summary writing करायची आहे. पॉईंटमध्ये लिहायचं नाही विद्यार्थी मित्रांनो, कसं लिहायचं आहे, Summary writingचा फॉर्मॅट कसा असणार आहे हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे त्याची माहिती भेटणार आहे, जाऊन चेक करून घ्यायचं आहे. Mind Mapping कसा करायचा, तर या ठिकाणी बघा Mind Mapping दिलेलं आहे. Prepare a mind map on the topic human interest using your ideas, flow, design and structure. मग आता आयडिया कशी वापरायची, डिझाईन कसं करायचं, स्ट्रक्चर कसं करायचं, याचा एक स्पेशल video मी बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला तीनपैकी तीन मार्क हे पूर्ण हवे असतील तर तुम्ही तो video जाऊन पाहून घ्यायचा आहे पूर्णपणे. आणि कसा स्ट्रक्चर मी त्या ठिकाणी यूज केलेला आहे, आपल्याला कोणता स्ट्रक्चर, कोणती डिझाईन यूज करायची आहे, हे सुद्धा मी पूर्ण Explanation मराठीमध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तुम्ही फक्त जाऊन पाहून घ्यायचं आहे आणि तसा स्ट्रक्चर तुम्हाला परीक्षेमध्ये वापरायचा आहे. ठीक आहे, तर हे दोन्ही टॉपिक तुम तुमचे एकदम क्लिअर होणार आहेत. तीन तीन मार्क या ठिकाणी म्हणजे सहा मार्क हे डेफिनेटली तुम्हाला या ठिकाणी भेटणार म्हणजे भेटणारच आहेत. ठीक आहे, आणि बाकीचे जे क्वेश्चन आहेत ते ज्या पद्धतीने मी सांगितले त्या पद्धतीने आपल्याला पॅसेजमध्येच उत्तर सापडणार आहे. तर बाराचे बारा मार्क आपल्याला या ठिकाणी अनसीन पॅसेजमध्ये सुद्धा भेटू शकतात. ठीक आहे, आशा करते विद्यार्थी मित्रांनो हा video तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो आपला टॉपिक, पुढचा जो आपला video असणार आहे हा आपला part two होता.
पार्ट वन ऑलरेडी झाला आहे, त्याच्यामध्ये मी पॅसेज पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेन केलेला आहे. हा आपला पार्ट टू होता आणि पार्ट थ्री ह्याचा जो येणार आहे तो सेक्शन टूवरती येणार आहे, म्हणजे पोएट्री सेक्शनवरती येणार आहे. पोएट्रीचा पॅसेज आपण कसा सोड सोडवायचा, ॲप्रिशिएशन. आणि हां, एक गोष्ट विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात ठेवायची की ॲप्रिशिएशन करताना कोणकोणत्या पॉईंट ह्या महत्त्वाच्या आहेत, ह्या मी सगळ्या गोष्टी तुम्हाला पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.